बुलढाणा डॉक्टर्स स्पोर्ट्स असोसिएशनतर्फे 3 दिवसीय टर्फ क्रिकेट स्पर्धा उत्साहात संपन्न. बुलढाणा डॉक्टर्स स्पोर्ट्स असोसिएशनच्या वतीने 4, 5 व 6 तारखेला सायंकाळी 5 ते 11 या वेळेत धर्मवीर आखाडा टर्फ, बुलढाणा येथे 3 दिवसीय टर्फ क्रिकेट स्पर्धेचे यशस्वी आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत बुलढाणा जिल्ह्यातील सर्व पॅथीतील डॉक्टरांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. एकूण 10 संघांनी या स्पर्धेत भाग घेतला. प्रत्येक संघात सहा खेळाडू सहभागी होते. खेळाडूंमध्ये मोठ्या उत्साहाचे आणि खेळाडू वृत्तीचे दर्शन घडले. अंतिम सामन्यात टीम डॉक्टर्स बॉजर यांनी उत्कृष्ट कामगिरी करत विजेतेपद पटकावले, तर टीम चॅम्पियन्स या संघाने उपविजेतेपद मिळवले.